मी आमच्या हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शिवशंकर मरजक्के सर यांना विनंती करतो की त्यांनी परमपूज्य श्री श्री स्वामीजींचे स्वागत करावे. मरजक्के सर. धन्यवाद निकुम सर. यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांचा स्वागत सोहळा होईल. मी परमपूज्य श्री श्री स्वामीजींना विनंती करतो की त्यांनी रवींद्र फाळके सरांचा सत्कार करावा. आपल्याला वारंवार अपयश मिळत असेल तर याबाबत दुःख करीत बसू नका, कारण काळ अनंत आहे. वारंवार प्रयत्न करा व सतत प्रगतीच्या दिशेने पाऊल टाका. सतत कर्तव्य करीत राहा. आज न उद्या तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. असेच अथक प्रयत्नातून यशस्वी उद्योजक बनलेल्या मान्य श्री रवींद्र फाळके सरांचा सत्कार परमपूज्य श्री श्री स्वामीजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कर्तृत्वाची विजयी पताका सदैव फडकत राहो. कर्तृत्वाची विजयी पताका सदैव फडकत राहो. कीर्तीचा सुगंध आगळा दशदिशा व्यापून जाओ. कीर्तीचा सुगंध आगळा दशदिशा व्यापून जाओ. यानंतर मी स्वामीजींना विनंती करतो की त्यांनी मिलिंद निकुम सरांचा सत्कार करावा. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे, उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळणं म्हणजे यश आणि जे मिळालं आहे त्यात गोड वाटणं म्हणजे सुख. असाच यश आणि सुख यांचं सुरेख मिश्रण असणाऱ्या डॉक्टर मिलिंद निकुम सरांचा सत्कार परमपूज्य स्वामीजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कर्तृत्वाला सलाम आमचा मुजरे आमचे घ्यावे. कर्तृत्वाला सलाम आमचा मुजरे आमचे घ्यावे. मार्ग आमुचा सत्य शिवाचा नाही हेवे दावे. मार्ग आमुचा सत्य शिवाचा नाही हेवे दावे. धन्यवाद स्वामीजी. अतिशय आनंदपूर्ण व उत्साही स्वागत सोहळ्यानंतर सर्व पाहुण्यांनी आसनस्थ.